मित्रांनो, पहिली मशानभूमी आणि आपण केलेले उपोषण आणि सर्व गावकऱ्यांनी या उपोषणाला दिलेला प्रतिसाद आणि सर्व अधिकाऱ्यांनी भरघोस अशी आम्हाला मदत केली. गावातील सर्वच लहान थोर ज्येष्ठ महिला ह्या उपोषणामध्ये सहभागी झाल्या. गावचे पोलीस पाटील यांचं बी आम्हाला पूर्ण सहकार्य लाभलं. पोलीस स्टेशनचे API साहेब, पवार साहेब, विस्तार अधिकारी व ग्रामसेवक आणि सर्वच गावातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच सगळ्यांच्याच आशीर्वादानं आज हे झालेली मशानभूमी आज आपल्याला बघायला मिळते. जे आपण आंदोलन केलं, ह्या आंदोलनाला खरोखरच यश आलं आणि बऱ्याच दिवसापासून जो मयत झाल्यानंतर सर्वांना संघर्ष करावा लागत होता, तो आज कुठंतरी योग्य ठिकाणी पवित्र अशा भीमा नदीच्या काठी बसलेल्या गावामध्ये आज खरोखरच बघण्यासारखी मशानभूमी दिसायला लागलेली आहे. हे सर्व सहकार्य सर्व गावातील मंडळी आणि आज येथील सर्व मोटर धारक शेतकरी आणि सर्वांनीच सहकार्य केल्यामुळं आज ही आपल्याला यश आज आलेलं आहे. त्यामुळं सर्वच ग्रामस्थाचं आणि सर्वांचंच सहकार्य केल्याबद्दल सर्वांचंच अभिनंदन व्यक्त करतो.